तर ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर हे जे दिसत आहे याच्यात आपण जे आपलं घरचं होता उन्हाळी कांदा, तर उन्हाळी कांदाचा आपण बिया बियाणं आपण तयार केलेला होता. तर आपण याच्यात टाकून दिलेलं आहे. सध्या एकदम बारीक बारीक दिसत आहे, तर एवढं खास दिसत नाही की म्हणून आपण याच्यात पूर्णपणे एवढे जे दिसत आहे बॅकग्राऊंडला तेवढं आपण कांदा बियाणं टाकलेलं आहे मित्रांनो. उन्हाळी कांदा आपण बियाणं टाकलं गेलेलं आहे, जेणेकरून आपलं घरचं बियाणं होता, आपण स्वतः तयार केलेला होता, म्हणून आपल्याला विकत घ्याय घ्यायला काही अडचण आली नाही. तर विकत घ्यायला गेलो तर आपल्याला ते किलोवर भेटतो मित्रांनो, तो खूप महाग असतो. जसं घेतलं तसं अडीच ते तीन हजारपर्यंत असं किलोवरती भेटलं भेटतं ते कांदा बियाणं. पण आपण स्वतः बनवलं तर आपल्याला एवढे पैसे द्यायची गरज नाही, म्हणून आपण स्वतः कांदा बियाणं बनवून घ्यायचा, जेणेकरून आपल्याला विकत घ्यायची गरज पडणार नाही. म्हणून आपण स्वतः बियाणं तयार केलेला मित्रांनो, कांदा बियाणं, उन्हाळी कांदा, म्हणून आपण स्वतःहून तयार केलेला जो बियाणं त्याला आपण स्वतः गॅरंटी देऊ शकतो ती शंभर टक्के उगणार. आपण विकत उगणारच आपण ते नाही म्हणत, कदा कधी कधी उगतं पण असंही झालेलं आहे भरपूर शेतकऱ्यांना, तर ते आपण बियाणाची गॅरंटी देऊ शकत नाही. परंतु मात्र आपण जे हाताने आपण केलेलं आहे बियाणं, कांदा बियाणं, त्याचा आपण शंभर टक्के गॅरंटी दे देऊ शकतो, कारण की तो जरूर आपल्याला दिसणार. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण स्वतःहून कांदा बियाणं तयार तयार केलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला दुकानादाराकडे जायची गरज पडणार नाही आणि त्याच्या किलो प्रमाणे पैसे द्यायची गरज नाही. तर मित्रांनो, बॅकग्राऊंडला दिसत आहे पेरूचा झाड आहे आणि या परत हात थोडीशी हळद लागवड केली आपण आपल्या घरखालची खाण्यासाठी. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपलं आपलं व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर शेअर कमेंट करा, आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. जर नवीन असेल तर आमच्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आणि जय जवान जय किसान मित्रांनो.